हाय, नमस्ते. Anita Punekar चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आता आपण एक 2 दिवसापूर्वी व्हिडिओ बनवला की सेक्स म्हणजे शारीरिक संबंध नाही केले तर त्याचे काही साईड इफेक्ट शरीरावर होतात, ह्याच्यावर आपण व्हिडिओ केलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला म्हणजे कसं दोन्ही सांगितलेलं आहे, चांगलं म्हणजे काय फायदे काय आहेत आणि नुकसान काय आहे, ह्या दोन्ही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला. तर नाही का, तरी बऱ्याच लोकांच्या शंका होत्या, बऱ्याच कमेंट्स आल्या आणि मग त्या उरलेल्या कमेंटचे आपल्याला उत्तर द्यायचे, त्याच्यासाठी आजचा हा व्हिडिओ मी बनवणार आहे. तर स्वागत आहे तुमचं Anita Punekar चॅनलमध्ये. ह्यात अशाच प्रकारे नाही का, आता जे आत्ताची यंग पिढी वगैरे तरुण मुलं, त्यांच्यासाठी आपण एक चांगलं एज्युकेशनल व्हिडिओ बनवतो. तर आता मी सांगितलेलं आहे तुम्हाला शरीर संबंध नाही का ठेवले तर काय चांगले त्याचे फायदे होतात आणि नाही ठेवले तर काय साईड इफेक्ट हे होतो, हे पण सांगितलेलं आहे तुम्हाला. ओके, तर आता बरेच प्रश्न आले. आता प्रत्येकाला जोडीदार असणे गरजेचेच नाही, प्रत्येकाला जोडीदार असेल असं नाही. ओके, आता जे यंग यंग असतात, लग्न झालेले नसतात मुलं वगैरे, म्हणजे आता युवक म्हणूया आपण, मोठी मुलं वयात आलेली वगैरे नाही का, 18+. तर आता अशा प्रत्येकांकडे काही जोडीदार असतोच असं नाही, किंवा वयोवृद्ध असतात, किंवा आता अशा माझ्यासारख्या महिला वगैरे की त्यांचे नाही का अशा बऱ्याच आता खूप सगळ्यांनाच असतील असे नाही जोडीदार. ओके, तर अशी लोकं काय करतात, मग ह्यांचं कसं, <laughs> असे बरेच प्रश्न पडलेले असतात लोकांच्या मनामध्ये. आता आणि काय बाई, थांबा, अजून एक काय तर कमेंट आली ती मला. आता मी व्हिडिओ केला याचा अर्थ असा नाही त्या व्हिडिओमध्ये फक्त केल्याचे काय फायदे होतात, न केल्याने काय तोटे होतात हे सांगितलेले आहेत. रोजच करा म्हणत नाही मी, रोजच करावे असं कुठं नियम नाही शारीरिक संबंध. पण आता जे यंग लोक असतात, नवीन नवीन असतं त्यांचं, ते करतच असतात, त्याला काय हे नाही. नवीन जे जोडपी वगैरे असतात, आता ते त्यांचे त्यांनी कधी एकमेकांना अनुभवलेलं नसतं, तर ते त्यांच्या एकमेकांना एकमेकांचा अनुभव घेत असतात, एकमेकांना शिकवत असतात आणि त्यातनं ते नाही का एक हॅप्पी छान लाईफ जगण्याचा प्रयत्न करतात, त्यांचं त्यांचं वैवाहिक जीवन. ओके, तर आता एका मुलाची कमेंट आली की त्याचं वय किती, 31 का काय आहे, अजून त्याचं लग्न नाही आणि त्यांना कधीच शारीरिक संबंध केलेले नाहीत. तो म्हटला तुम्ही तर असा व्हिडिओ बनवलाय, मला तर काय <laughs> मला तर म्हणजे नाही का तुम्ही तर अजून हेल्दी आणि छान आहे. तर त्या मुलासाठी मी सांगते, हो ठीक आहे तू नाही केलेले, पण तू हस्तमैथून तर करतच असतो ना, त्यातनं तर तुझी इच्छा पूर्ण होतच असणार ना, ओके. किंवा त्यातनं नाही आनंद भेटला तर काही असे व्हिडिओ वगैरे बघतच असतो ना, व्हिडिओ बघून आनंद घेत असतो, हाताने आनंद घेत असतो. म्हणजे प्रत्येक वेळेस ते करण्यासाठी जोडीदारच पार्टनरच पाहिजे असे नाही. आता हल्ली बरंच काय काय निघालेलं आहे. आता ठीक आहे तुझं लग्न झालेलं नाही, तुला सवय नाही. आता बऱ्याच जणांना सवय नसती, आता मुलांना वगैरे सवय नसल्यावर काही प्रॉब्लेम नसतो, कारण ते त्यांना त्यांचं शिक्षणात इकडं तिकडं लक्ष असतं, कामात, करिअरकडं. अशा वेळेस ते काही तर कधी तर त्यांना आठवण येते आणि ते त्यावेळेस कसं होतं ते तुम्हाला माहिती आहे त्यांचं काम. <laughs> म्हणजे कसं ना कसं ते तृप्त होतात, ओके. त्याच्यामुळं त्यांना असं जाणवत नाही. पण आता एकदा जर एक आता माझ्यासारखी महिला तर एकदा त्यांना आता माहीत झाले, सर्व गोष्टी त्यांना माहीत आहेत, पण त्यांच्याकडे आता जोडीदार नाही. मग आता अशा महिला काय त्या एखादा आपलं मित्र वगैरे ठेवू शकतात, फ्रेंड ठेवू शकतात आणि त्यातून त्यांची शारीरिक <laughs> गरज पूर्ण करू शकतात. असं नाही की आता मला नाही म्हणून नाही का हेच नाही, मी म्हणजे नाही का. आणि आता एखादे वयोवृद्ध वगैरे असतात, वयोवृद्ध तर काय एखाद्याची पत्नी वारती असं, मग ते तर आता वय तुम्हाला तर सांगितलेलंच आहे मी, माणूस शरीराने म्हातारा होतो पण मनाने होत नाही. <laughs> मग अशा वेळी असे काय करतात, कुठं तर बाहेर जातात, पैसे वगैरे. आता काही महिलांना पैशाची गरज असते तर ते असे काम पण करतात. मग अशांकडे जाऊन असे नाही का पुरुष वगैरे ज्यांना नाही का पार्टनर नाही किंवा कोण नाही, मग असे पुरुष अशा ठिकाणी जाऊन पैसे वगैरे देऊन आपली गरज पूर्ण करतात. आता त्या महिलांना पण पैशाची गरज असतात, त्या पण त्यांचं काम करून देतात. मग अशा प्रकारे ते पण त्यांची पण शारीरिक गरज कुठं ना कुठं पूर्ण होते, ओके. तर आणि आपला काही विषय होता नसेल तर आता नसेल तर हा एक पर्याय. <laughs> किंवा अशी तुम्ही एखादी महिला तुमच्यासारखीच एकाकी फ्रेंड, एकाकी किंवा जिला कोण नाही, अशा महिलेबरोबर मैत्री करून पण तुम्ही तिची पण इच्छा पूर्ण करू शकता आणि तुमची पण करू शकता.
आणि म्हणजे अशा प्रकारे काही ना काही लोक कुठून ना कुठून आपली गरज पूर्ण करतातच. नसेल तर काय करायचं? नसेल तर आपला एक उत्तम पर्याय आहेच की स्वतः आपण करूच शकतो की आपलं आपलं काम <laughs> स्वतः आहे. आणि असे बरेच व्हिडिओ वगैरे लोक असं बघतात आणि कुठं ना कुठं त्यांना मग ते नाही का एक प्रकारची त्यांच्यात नाही का ती भावना तयार होते आणि ते मग ॲटोमॅटिक त्यांचं काम ते होतं. ओके. तर म्हणजे असं काही नाही की जोडीदारच असलं पाहिजे आणि हेच असलं पाहिजे. अशी पण आपली आपलं मन तृप्त आपण करू शकतो आणि आपले अशा प्रकारे पण इच्छा पूर्ण झाल्यामुळे आपलं हेल्थ वगैरे चांगलंच राहतं. असं नाही की फक्त आता त्या व्यक्तीबरोबरच पार्टनरच पाहिजे, पार्टनर नसेल तर काय. आता बरेच पर्याय सांगितलेले आहेत मी तुम्हाला. ओके. आणि एकदा सवय झालेल्या माणसांना मग ते परत ते त्यांना त्याच गोष्टी लागतात, त्याच्यामध्ये कुठं ना कुठं पर्याय शोधतच असतात. आणि ज्यांचं नाही झालं त्यांचं तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे, ते मग काय करतात. ओके. आणि त्यातनं आपण पण कुठं ना कुठनं त्या गोष्टीतनं आलेलो आहे, त्याच्यामुळं आपल्याला सर्व गोष्टी माहीत आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट्स करा. Okay, bye bye. आता हा व्हिडिओ मी उद्या अपलोड करते, आज लगेच नाही करत, बरोबर आहे, उद्या करते.